अकरा ऑगस्ट रोजी जालना शहरातील महात्मा गांधी चमन येथे शिवसेना उबाठा गटाच्या वतीने जन आक्रोश आंदोलन करण्यात आले आहे. हे जन आक्रोश आंदोलन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने संपूर्ण राज्यभरात करण्यात आले असून त्याच पार्श्वभूमीवर जालना शहरात सुद्धा आंदोलन करण्यात आले आहे. याप्रसंगी जालना शहरातील जिल्ह्यातील मोठ्या संख्येने शिवसैनिकांनी या आंदोलनात सहभाग घेत राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्या विरोधात व त्यांच्या मंत्र्यांच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त केला आहे. यावेळी बोलताना त्यांनी म्हटले आहे की या मंत्र्यांमध्ये काही आमदार व काही मंत्री चक्क हॉटेल चालकांना मारहाण करतात, काही अंधश्रद्धा करतात व पालकमंत्री पद मिळाले यासाठी जादूटोणा करतात. यासारखे बरेच उदाहरण या सरकारचे व मंत्र्यांच्या समोर ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हे जन आंदोलन आक्रोश आंदोलन केले आहे. याप्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जालना जिल्हाध्यक्ष भास्कर आंबेडकर आंबेकर यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आले. यावेळी बोलताना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर म्हणाले की राज्यातील मंत्री हे दहा ते पंधरा टक्के कमिशन घेतल्याशिवाय कुठलेही विकास कामे मतदारसंघात व राज्यात करत नाहीत असा आरोप याप्रसंगी त्यांनी राज्यातील मंत्र्यांवर केला आहे. या आंदोलनाची माहिती शिवसेना उबाठा गटाचे जालना जिल्हा प्रमुख भास्कर आंबेकर यांनी दिली आहे.
निलंबनाची मागणी केलेली आहे.
PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी सुमित भारती.
काय नेमकं आंदोलन होतं आणि काय मागणी आहे?
नाही, हे आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन आहे, हे जनजागृतीसाठी, कारण की या राज्यामध्ये जे सरकार सध्या आहे या सरकारमधले अनेक मंत्री मंत्री अत्यंत कलंकित आहेत. त्यांचे एक एक कारनामे जे लोकांसमोर आले आणि त्या अनुषंगाने विरोधी पक्षांनी त्यांना बाबा त्यांचे राजीनामे घ्या ही मागणी केली, पण विरोधी पक्षाच्या मागणीला सरकारने कुठली दाद दिली नाही. म्हणून जनजागृती करण्यासाठी आम्ही आज या पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या वतीनं जन आक्रोश हे आंदोलन सुरू केलेलं आहे.
काय मागणी तुमची आता?
मागणी आहे की बाबा या राज्यामधले हे जे मंत्री आहेत, तुम्ही लक्षात घ्या की जुन्या काळामधलं जे गव्हर्नमेंट होतं, म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांनी पंच्याण्णवला युती सरकार आणलं, त्या सरकारवर अण्णा हजारे, त्या मंत्र्यांवर, त्या सरकारमधल्या मंत्र्यांवर खरं तर मनोहर जोशी सारखा एक निष्कलंक मुख्यमंत्री होता आणि त्या मंत्र्यांवर आरोप झाले तर बाळासाहेब ठाकरेंनी ताबडतोब शशिकांत सुतार, बबनराव घोलप यांच्यासह अनेक मंत्र्यांचे, चार मंत्र्यांचे तेव्हा राजीनामे घेतले होते आणि त्यांना घरी पाठवलं होतं ताबडतोब. त्याच्यानंतर काँग्रेसचं गव्हर्नमेंट आलं तर काँग्रेसच्या गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा आपल्या देशाचे गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांनी एक गंभीर घटना घडलेली असताना दोन वेळा कपडे बदलले म्हणून त्यांचा राजीनामा घेतला. राज्याचे मुख्यमंत्री तत्कालीन स्वर्गीय विलासरावजी देशमुख हे ताज हॉटेलमध्ये अतिरेक्यांनी गोळीबार केल्यानंतर आणि कांड केल्यानंतर त्या ठिकाणी बघण्यास गेले, पण एक चित्रपट निर्माता सोबत नेला.
आज मीडियाने कसा आरोप केला की आपल्या मुलासाठी चित्रपट काढण्यासाठी या चित्रपट निर्मात्याला फक्त आरोप झाला की मुख्यमंत्री पदाचा त्यांना राजीनामा द्यावा लागला. आर आर पाटील म्हणले की बडे बडे शहरों में छोटी छोटी बातें होते रहती है, तर आर आर पाटलांना गृहमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला. कारण की लोक लज्जा होती, लोकांना मानणारं सरकार होतं, लोकभावनेचा आदर करणारं सरकार होतं. आज काय झालंय की आज आमचे कृषी मंत्री हे अनेकदा शेतकऱ्यांची हेटाळणी करतायत, शेतकऱ्यांबद्दल अत्यंत अनुद्गार काढतायत की की काय म्हणतायत ते की तुम्ही शेतकऱ्यांना कर्ज दिलं तर तुम्ही यातून साखरपुडे करता, लग्न करतात, पंचनामे कशाचे ढेकळाचे करायचे का, असे वेगवेगळे, पण तरी त्या मंत्र्याचा राजीनामा होत नाही. उलट ते हाऊसमध्ये ज्या सभागृहामध्ये लोकांच्या प्रश्नावर अत्यंत गंभीर मंत्री असले पाहिजे तिथं रमीचा डाव खेळतायत. मग रमीचा डाव खेळतात, खेळ चांगला खेळतात म्हणून खेळ मंत्री केलं की हा खेळ आता ऑलिम्पिक मध्ये आला पाहिजे, अशी काय सरकारची भावना आहे का काय? म्हणून जनजागृतीसाठी हा जन आक्रोश धरणे आंदोलन होतं.
उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांच्या अडीच वर्षाच्या कार्य कार्यकाळामध्ये त्यांनी कुठल्या जबाबदाऱ्या स्वीकारल्या किंवा कोरोना काळात त्यांनी काय केलं, अगोदर उत्तर द्या आणि नंतर तुम्ही आंदोलन करा असं भाजपच्या वतीने सांगण्यात आलंय.
तुम्ही लक्षात घ्या, उद्धव ठाकरे साहेब हे कोरोना काळामधले मुख्यमंत्री असताना आज जगाने उद्धव ठाकरे साहेबांचं कौतुक केलं की राज्याच्या एका मुख्यमंत्र्यांनी कोरोना काळामध्ये एक अत्यंत व्यवस्थितपणे या महाराष्ट्राची परिस्थिती हाताळली. एक रुपयाचाही भ्रष्टाचार, तुम्ही लक्षात घ्या, सर्व खात्यांचं बजेट त्या काळामध्ये कोरोनाकडे वळवण्यात आलं होतं, पण कुठलाही गैरप्रकार त्या काळामध्ये उद्धव साहेबांच्या काळात झाला नाही. उलट उद्धव साहेब या राज्याचा मी कुटुंब प्रमुख आहे या भावनेने त्यांनी काम केलं आणि सर्व राज्यातील जनतेची जी काळजी घेतली याचं कौतुक अनेकांनी केलं, मीडियांनी सुद्धा केलं आणि आपल्या भारतातल्या नामवंतांनी सुद्धा केलं.
शिवसेनेकडून आता महापौर पदाचा दावा केला जातो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.